भारत कशाला म्हणायचं? तिरंगा स्वाभिमान आहे आपला. भारत देश कसा आहे हे झेंड्याकडे बघून लक्षात येतं. तीन कलर आहेत. त्यागाचं प्रतीक, शांतीचं प्रतीक, एकतेचं प्रतीक. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणजे भारत देशाची आहे. एकशे पस्तीस कोटी म्हणजे काय जोक नाही बरं का लोकशाही. बाकीकडे कुठं राजेशाही, कुठं हुकुमशाही, आणि जिथं लोकशाही असेल तिथं एवढा देश नाही. म्हणून अख्ख्या जगातली माणसं भारतात येतात लोकशाही कशी चालू आहे ती पाहण्यासाठी. आपल्या भारत देशाची सगळ्यात मोठी विशेषता हीच आहे की विविधतेमध्ये एकता. राज्य म्हणून जरी वेगळे असतील तरी आपण भारतीय म्हणून एक आहोत. आणि ही एकी अगोदर आपण भारतीय आहोत, मग मराठी आहोत, आणि नंतर पुढं काय आपल्या मनात असेल तर यासाठी सगळ्यांनी एक जीवानं एक दिलानं एकत्र या. स्वातंत्र्य दिन साजरा होतोय म्हणून स्वातंत्र्य दिनाच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महापुरुषांनी जो विचारानं भारत निर्माण केला त्याच विचारानं भारत घडवण्याचं काम आजच्या युवा शक्तीच्या हातामध्ये आहे. इतिहास हा रडणाऱ्यांचा होत नसतो, इतिहास हा लढणाऱ्यांचा होत असतो. म्हणून लढायला शिका तरुणांनो, लढा रे लढा, व्यसनांना जमिनीत गाडा, कुविचार मनातून काढा, मग तुमच्याच अंगणात पडेल चांदण्यांचा सडा. तरुणांनो लढा रे लढा, ज्यांच्या पापाचा भरला घडा त्यांना शिकू चांगलाच धडा, आणि गरळ ओकणाऱ्यांचे बाले किल्ले पाडा. तरुणांनो लढा रे लढा. कसं लढा? अहो रात्र सीमेवर तटस्थ खडा. कोण? सैनिक. अहो रात्र सीमेवर तटस्थ खडा, शत्रूच्या पाडीतो दाडा, त्या सैनिकांसमान अन्यायाला भिडा. तरुणांनो लढा रे लढा. ज्यांच्या कर्तृत्वानं मुघलशाहीला तडा, रयतेसाठी अखंड जीवाचा धरपडा, आणि ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झाला रायगडाचा कडा. तरुणांनो लढा रे लढा. म्हणून तरुण मुलांनी लढायला शिका. इतिहास शिवाजी महाराजांच्या वडिलांनी एवढं कमी होतं, छत्रपतींना जीव धोक्यात घालून स्वराज्य निर्माण करण्याची गरज नव्हती, पण बापाची इष्टटीव जर मजा केली असती तर चौकात चौकात पुतळे लागले नसते. इतिहास रेगावंडरांचा होत नसतो, तसं तुम्ही बापाची इष्टटीव मजा करू नका. स्वतःच्या मनकडे धमक जगाला दाखवा, स्वतःचा कर्तृत्व सिद्ध करा, सातत्य ठेवा, मेहनत करा, जिद्द चिकाटी, संघर्ष करायला शिका. शेवटचं वाक्य सांगतो, एक राहायला शिका. ज्या कुटुंबात एकी त्या कुटुंबात गावात वजन, आणि ज्या गावात एकी त्या गावाचं तालुक्यात वजन. एकीला किंमत आहे. सुशिक्षित माणूस द्राक्ष गेला गेला कशी द्राक्षे पन्नास रुपये किलो, किंमत कमी करा. म्हातारे म्हणले खालचे जे मोकळे आहेत ना पाच रुपये किलोने घेऊन जा, क्वालिटी क्वालिटी तीच, मग किमतीत का बदल का बदल? हा द्राक्षांचा घड आहे, यांचा एका ते जीव गुतलाय, किती संकट आले एकमेकाला एकटं सोडित नाही, हे सुखात बी समन दुःखात बी सोबत, म्हणून पन्नास रुपये किलो. आणि खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी भाऊबंदच हाणल्यात, फुकाट म्हणलं तरी घेऊन जा. हे मध्ये लय लुडबुड लुडबुड करतात, हे मोकळे आहेत ते. म्हणजे मोकळ्या द्राक्षाला पाटीत किंमत नाही, मग मोकळ्या माणसाला समाजात किंमत असेल का? म्हणून बाबांचं वाक्य की एक राहा, एका समाजासाठी नाही तर सगळ्या समाजासाठी, हे त्यांचं वाक्य आहे. एक वाक्य सांगतो, सध्या जे महाराष्ट्राचं वातावरण आहे, महाराष्ट्राला लागलेली ही किडे, जात पात ही जुनी माणसं बसलेली आहेत. या पाच दहा वर्षात हे जास्त विष पेरलं गेलं आणि हे राजकारण्यांचं सगळं प्लॅनिंग आहे. गावगाड्यात राहणारे अठरा पगड जातीतले माणसं एकमेकाला जीवाला जीव देतात. कधी आपल्या मनात जात आले हो? अरे सक्का भाव एखाद्या वेळेस बोलत नसेल पण दुसऱ्या जातीतला त्याचा मित्र त्याच्या संकटात उभा राहतो. अशी कित्येक लाखो उदाहरणं आहेत ना. प्रेम करताना, जिव्हाळा निर्माण करताना, माणुसकी जपताना कधी आपल्या मनात जात आली? ही वरची चॅप्टर आहेत, त्यांच्या पोळ्या भाजण्यासाठी ठिणग्या टाकतात आणि खालच्याने आणि ठराविक दहा टक्के माणसं ते असतात, नाही तर नव्वद टक्के सगळा समाज चांगलाच आहे, कोणाच्याच मनात पाप नाही. सगळे एक जीवाने एक दिलानं आहेत आणि राहा. भगवान बाबांचे, वामन भाऊंचे, शिवाजी महाराजाचे, संभाजी महाराज, विवेकानंद, ज्ञानोबाराय ह्यांचे हेच विचार आहेत. सगळ्यांनी एक जीवाने एक दिलाने एकत्र आलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. हीच माणसं पुढं तीच पुढं का ह्यांचेच नाव घेतील, त्यांचेच राहिले. सप्त्यात बी सगळं राजकारण आलं आणि सप्ते बंद पाडले. अरे संकट धर्मावर आले आणि तुझ्या नावाची अगरबत्ती कुठं लावतो? संकटाची लेवल काय चालू आहे, आपल्या अपेक्षाची लेवल काय, ह्याचा प्रत्येकाने विचार करा. धर्म कार्य आहे. आणि म्हणून माणसानं जीवनामध्ये धर्म सांभाळा. असावा तो धर्म मग असा हो जाते वर्म. धर्म टिकवला माझ्या संभाजी महाराजांनी. दुश्मन मंद संभा, वडिलांनी जेवढे स्वराज्य कमवले, जेवढे किल्ले कमवले तेवढं आम्हाला दान देऊन टाका, तुम्हाला जीवनदान. वडिलांनी कमवले संपत्ती दुश्मनांना मागे त्या तळपाच्या मस्तकले मोठी आवडल्या, डोळे लाल बुंद. औरंग, अजून संभाजी जिवंत आहे, मी माझा प्राण अर्पण करेल पण बापाने कमवलेल्या मातीचा कण सुद्धा देणार नाही. याला म्हणायचं धर्मवीर. जीव सोडला पण धर्मावरची निष्ठा सोडली नाही. आणि संभाजी राजांवर विचार छत्रपतींचे होते. शिवाजी महाराज कोणाला शी म्हणजे शिलवान राजा, शिवा म्हणजे वाघाचं काळीज असणार राजा, शिवाजी म्हणजे जीवाला जीव देणार. अठरा पगड जातीतले मावळे एकत्र केले. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि पातीचा? इको कमी ठेव. मावळ्याच्या तलवारी पुढे नखरा चलत होता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रातीचा? कारण अभिमान होता या मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. आणि या मातीचा अभिमान असणारे आपण माणसं आहेत. महापुरुषांनी, संतांनी समाज एकत्र करण्याचं काम केलं, म्हणून त्यांचे विचार बोल आपल्या जीवनामध्ये असले पाहिजेत. आज तरुण मुलं बहुसंख्येने उपस्थित. तरुण मुलांना सांगतो, कष्ट करा, नीती ठेवा, स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा, आई वडिलाची सेवा करा, तर तुमची लग्न होते. सगळ्या गावांमध्ये सध्या जटिल प्रश्न जर कोणता असेल तर हाय सध्या ट्रेंडिंगला बायकाच भेटा नाहीत. आम्हालाच काय काय पोरांच्या बाप महाराज आमच्या पोराला पोरगी बघा, म्हणजे आम्हाला तेवढीच धंदेत का? आम्ही कीर्तन करायला जातोय का तुझ्या पोराला स्थळ बघायला जातोय बुवा? आणि तुझं पोरगं तर त्या क्वालिटीचं पाहिजे ना, पो पोरगी बघायच्या मापात बोंबलत फिरत त्याला कोण बायको देईन? तुम्हाला खरंच सांगतो, मी जमिनीचे एजंट बघितले होते, गाड्याचे एजंट बघितले होते, सध्या एक नवीन एजंट उदयाला आलेत, लग्नाचे एजंट आहेत. आमच्या भागात तर उरुसलाच उठलाय चार चार पाच पाच लाख. लहान मुलं शांत बसा जरा, तिथले खाली बसा, ए खाली बसा मुलांना, बोल नका, पाच मिनिटं शांत राहा, सगळं आपली वेळ संपत आलेली.
पोरीला लाख दीड लाख देतात आणि हे मध्ये दोन तीन लाख दाबी देतात. बघा कोणाला जर ह्या धंद्यात उतरायचं असेल दत्ता महाराज चांगला स्कोप आहे सध्या, पण स्कोप बरोबर रिस्क सुद्धा आहे. कारण पैसे देऊन ती आणलेली नांदली पाहिजे, नाही नांदल्या मधल्या दलाला इतकी तुडीवत्या लोक, ती कस काय नांदा नाही बुवा. आणि मला एक सांगा महिला म्हणजे पैसे देऊन आणलेली कुठे नांदत असते का बरं? कसं शक्य आहे? ती महिना दोन महिना राहते, सोनं फिनं गुंडाळून जाते निघून, बायको निघून गेले हे म्हणतो महाराज दिंडीचं प्रस्थान कधी हो? मर तिकडं जळणं, इकडं जवळ चांगला होता तवर आम्हाला राम राम घालीत नव्हता, आणि बायको निघून गेले आता दिंडीत आला का विठ्ठल विठ्ठल करायला. क्वालिटी कमा तरुण मुलांना विनंती, डॉक्टरला बायको मिळाना, पेसाला बायको मिळाना, असं घडलं कधी? बायका कुणा मिळणार बोंबलत फिरणार, थोबाडात मावा डाब्यावर जातो, दारू पितो, आई संग भांडणं, बापा संग भांडणं, तुला बघितलं तरी डीजेवाल्याला घाम सुटतोय, असलं तर पियाले अंग खाली होतोय, कोण पुरीचं वाटोळ कराय मोकळे बो. क्वालिटीला किंमत आहे ना, दर्जा ठेवा ना. आणि माझा ब्राह्मण काकाला सुद्धा नेहमी सांगणे, लग्न जमित आणि मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालेल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा. खरं ह्यांची कुंडली जुळली पाहिजे, पोराचं काय नसतं त्याची जुळतीच. ह्या दोघींच्या मध्ये त्याचं लय हलवते, ते आईकडे गेले की आईसारखंच बोलत, बायको गेले गेले बायकोसारखंच बोलत, आईला म्हणतं तुझंच खरं आहे, बायकोला म्हणतं तुझंच खरं आहे, दोन्ही संघ आले की म्हणतं बाहेरच बरं आहे. मरण का आईला बोलावतं बायकोला रागन, बायकोला बोलावतं आईला रागन, मित्रांना फोन करत ती प्यायला पैसे मागते ते, म्हणजे चौकडून जॅम झाली, त्याला काही सुधारणा नाही. त्या मुलांना तीन वाक्य सांगतो, आईची करा उपासना, पत्नीची करा जोपासना आणि व्यसनापासून दूर ठेवा तुमची वासना. आईला देव म्हणा, पत्नीचा सांभाळ करा, व्यसनापासून दूर राहा, लक्ष्मी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. क्वालिटीला किंमत आहे, दर्जा कमा तरुण केला. तुम्ही म्हणता महाराज सुरू झाल्यापासून संतांचंच तुम्ही वर्णन सांगत आले, आम्हाला संत नको, आम्हाला देव पाहिजे. तुकोबाराय म्हणजे थोडा दम काढ, देवाकडे जायचं असेल तरी संताकडे जावं लागेल का? एकच छोटा सिद्धांत सांगतो, एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या माऊलीच्या हस्ते चहा प्यायचा असेल त्या व्यक्तीने त्या माऊलीच्या लेकराचं कौतुक करायचं. ताई काय तुमचं बाळ आहे हो, किती सुंदर दिसतंय, त्याचे कुरळे केसन, पांढरे शुभ्र दातन, लाल होटन, गोबरे गालन, किती छान. तुमच्या बाळाकडे बघितलं की मला कृष्णाची आठवण, ती खैरं भांडं का असं नाही त्याचं वर्णन करायचं. त्याचं वर्णन केलं, आई इतकी खुश होती की म्हणते दादा तुम्ही आता चहा प्यायल्याशिवाय जायचं नाही, आणि चहा झाला की मी तुम्हाला आता जेवण बनवते. म्हणजे तुम्हाला चहाच प्यायचा होता, पण वातावरण जेवणापर्यंत गेलं का? लेकराचं कौतुक केलं का आई खुश, आणि संताची सेवा केली देव खुश, अभंगाची
तुका म्हणे देवा तुका.